फॅमिलीने आईवडील नसल्यामुळं कधी मला विचारण्याचा प्रश्न नाही आला की तुम्ही काय करताय किंवा काय करतोयस तू.
हं.
फॅमिलीने मला फक्त सांगितलं की तू काय करतोय ते चांगलं कर फक्त, आणि प्रॅक्टिसशिवाय कुठलाही खेळ सक्सेस नाही आहे.
साध्य होत नाही, सक्सेस.
ग्राउंडला जावंच लागतं आणि जोपर्यंत तुम्ही कुठलाही खेळ असेल तर त्याला मागं खूप सॅक्रिफाईस असतो, कष्ट असतात, जिद्द असते, चिकाटी असते, मेहनत असते आणि कोचचं मार्गदर्शन असतं.
बरोबर. कष्ट असतात. बरोबर.
ह्याच्याशिवाय तुम्ही कुठल्याही गेममध्ये मोठे नाही होऊ शकत. पुणे महानगरपालिकेचे आणि पॅरा टार्गेट शूटिंगचे आभारच मानावे लागतील. पुणे महानगरपालिकेने आर्थिक पाठबळ दिलं आणि पॅरा टार्गेट शूटिंगने स्पर्धा ऑर्गनाईज केल्या, त्याच्यामध्ये आज मी या लेवलला पोहोचलेलो आहे.
दिलं.
जी दिव्यांग खेळाडूची किंमत आत्ता आहे ती थोडीशी वाढल्यागत वाटते.
हं. नमस्कार. AGC स्पोर्ट्सच्या ऑफ द फील्ड या पॉडकास्ट सेगमेंटमध्ये मी दिव्या आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अशा एका व्यक्तीशी गप्पा मारणार आहोत ज्यांनी पॅराशूटिंगमध्ये जिल्हास्तरीय असेल, राज्यस्तरीयमध्ये गोल्ड आणि सिल्वर, ब्रॉन्झ मेडलचे मानकरी ठरलेले आणि अशा अनेक खेळाच्या इव्हेंट्समध्ये त्यांनी वारंवार स्वतःला सिद्ध केले. आणि असं एक व्यक्तिमत्व आज आपल्या इथे गप्पा मारायला आलंय, ते म्हणजे नरेंद्र गुप्ता सर. नमस्कार सर.
नमस्कार
AGC स्पोर्ट्सच्या या पॉडकास्ट सेगमेंटमध्ये मी दिव्या तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. सर, बालपणापासूनच खेळाची आवड होती का?
मॅम. तसं तर काही म्हणता येणार नाही. ॲक्च्युली मला स्पोर्ट्सच्या संदर्भात जर विचार केला तर मी दोन हजार बावीस साली स्पोर्ट्समध्ये आलो, म्हणजे वयाच्या सदतीसाव्या वर्षी मी स्पोर्ट्समध्ये आलो आणि पॅरा स्पोर्ट्स असतात हे मला पहिल्यांदा कळलं होतं जीवनामध्ये.
हं. बर.
दोन हजार बावीस साली मला पहिल्यांदा कळालं की म्हणजे दिव्यांगांसाठी पण खेळ असतात.
खेळ असतात.
म्हणजे हे कदाचित मला नॉलेज कमी असेल किंवा मला काही योग्य व्यक्ती भेटल्या नसतील की ज्या माध्यमातून मला ही माहिती मिळेल.
हं.
त्यामुळं या संदर्भात ज्यावेळी कळालं तर मी म्हणलं यार माझ्यासाठी कुठला खेळ बनवलेला नाही आहे, पण काही मित्रांच्या आग्रहास्तव मी ह्या खेळामध्ये आलो.
हं. आणि मग तुमचं बालपण कुठे गेलं?
आणि बालपण तसं म्हणलं तर माझं पुण्यातच गेलेलं आहे.
बर.
पुण्यात शिक्षणही माझं पुण्यातच झालं. मी इंटरनल माझं बी कॉमपर्यंत शिक्षण केलेलं आहे आणि एम कॉम माझ्या काही कारणास्तव मला परिस्थितीने असं बनवलं की एकीकडे आईवडील एक्सपायर झालेले होते आणि त्यामुळं सोडायच्याच मार्गावर होतो शिक्षण पूर्णपणे.
बर.
पण काही माझे लोकं आहेत की जे माझे टीचर्स आहेत, जे गुरु आहेत, अरुण कदम सर म्हणून, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही कमीत कमी मास्टर डिग्री घ्या, की जेणेकरून तुम्हाला प्रमोशन किंवा गव्हर्मेंट जॉबसाठी कुठं अडचण नाही येणार.
बर.
तर म्हणलं ठीक आहे सर, मी करतो, पण मला फीस प्रॉ प्रॉब्लेम आहेत. तरी समथिंग सदतीस हजार रुपये फी होती.
बर.
ही दोन हजार दहाची गोष्ट आहे.
बर.
दोन हजार आठला मी गॅप घेतला होता.
हं.
आई वडील एक्सपायर होते, त्यामुळं मग कसं चालणार काय, या गोष्टींमुळे मी थोडंसं थांबलो. पण दोन वर्षानंतर सरांचा फोन आला स्वतःहून. हो, एज्युकेशनच्या संदर्भात.
एज्युकेशनमधलेच आहेत ते सर, अकॅडमिकमधले तुमचे?
हो हो. तर ते मला म्हणले की नरेंद्र, तुम्ही एक काम करा, एम कॉम करून घ्या एक्सटर्नल.
हं.
म्हटलं सर ठीक आहे. फीस? म्हणले तीन साडेतीन हजार रुपयात होऊन जाईल.
बरोबर.
तर मला कुठेतरी सदतीस हजार आणि तीन हजार रुपये जरा खूप डिफरन्स वाटला.
हं. हं.
मग मी पुणे युनिव्हर्सिटीच्या एक्सटर्नलमधनं एम कॉम पूर्ण केला.
बर.
हो, तर ते माझं फिफ्टी नाईन पर्सेंटनी माझं क्लिअर झालं.
अरे वा.
आणि त्या संदर्भात मग सरांचीच कृपा म्हणावी लागेल, कारण की असे गुरु मिळायला पण, हां, त्याच्यामध्ये त्यांनी एक स्पेशली मला ट्रीट केलं की त्यांनी मला एज्युकेशनमध्ये कुठली फीस नाही घेतली.
हं. भाग्यला
हो, फ्री ऑफ कॉस्ट मला त्यांनी अकाउंटिंगही शिकवलं आणि कॉस्टिंगही शिकवलं, ज्याच्यामध्ये मी स्पेशल केलं होतं.
स्पेशल केलं होतं.
हो, मग त्या सरांचा आदर करणं मला आजही कम्फर्टेबल वाटतं आणि त्यांच्यामुळे मी आज एम कॉम आहे.
क्या बात है. पण मग नेमबाजी करायची हे कसं ठरलं, म्हणजे कधी नक्की?
हे ॲक्च्युली दोन हजार एकवीस साली पुण्यामध्ये जिल्हास्तरीय मॅचेस झाल्या, ज्याची म्हणावी लागेल मला माहिती काही माझ्या मित्रांकडनं मिळाली, जे दिव्यांगच होते.
बर. हं. हं. बर.
आणि पहिल्या पॅरामध्ये जिल्हास्तरीय नेमबाजी स्पर्धेमध्ये पुणे महानगरपालिका आणि पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने ही इव्हेंट ऑर्गनाईज करण्यात आली, की जी बालेवाडी स्टेडियमला होती.
बर. हं.
आणि मला त्यावेळी बालेवाडी स्टेडियम आहे हे सुद्धा माहीत नव्हतं.
माहीत नव्हतं.
आणि त्या त्याची माहिती कदाचित मला लेट मिळाली, त्या वर्षी मी नाही पार्टिसिपेट करू शकलो.
बर.
आणि
नेमबाजीचा पहिला दिवस आठवतो का मग, ज्या दिवशी तुम्ही सुरुवात केली की आता हातात रायफल घेऊन शूट करायचं?
हो हो, पहिल्या दिवशी म्हणजे तो म्हणजे खूप हवाई दिल क्षण होता जीवनातला की मी बालेवाडीला बाय बसने आलो आणि बसस्टॉपला ज्यावेळी उतरलो त्यावेळी असला प्रवास म्हणजे कदाचित कुणाला होऊ पण नाही, पण घरांच्यांना सांगू शकत नव्हतो.
<chuckles> बर. हं. हं.
काही माझे फायनान्शियल लॉसेस झाले होते आणि मी काहीतरी शोधत होतो की मी ज्याच्यामध्ये पूर्ण वेळ देईल.
बरोबर.
पण स्पिरिच्युअल होतं, पण ते एक दोन तासासाठी होतं, पण पूर्ण वेळ करणार काय.
हं. बरोबर.
मग पहिल्या दिवशी बालेवाडीच्या मीटिंगसाठी मला बोलवण्यात आलं.
हं.
काही खेळाडूंची निवड करायची होती, प्रॅक्टिससाठी म्हणा, राष्ट्रीय पूर्व स्पर्धेसाठी म्हणा आणि राष्ट्रीय स्पर्धा आणि मग इन तुमचं खेलो इंडिया असेल, इंटरनॅशनल लेवल, अशा स्टेप बाय स्टेप सगळं चालत असतं.
हं. इंटरनॅशनल लेव्हल. हं.
तर पहिल्या दिवशी मी बालेवाडी स्टेडियम ह्याला उतरलो, तिथून मला हायवेसुद्धा माहीत नव्हता.
हं.
पुणा बॉम्बे एक्सप्रेसवे माहीत नाही आहे आणि जायचं कसं, फक्त बालेवाडी एवढंच माहिती आहे, कुठे जायचं.
एकटेच होतात तुम्ही आणि तेव्हा? कुठे जायचंय?
त्यावेळी दोनशे छप्पनची बस मला मनपावरनं मिळाली आणि मी बालेवाडी स्टॉपला उतरलो लास्टला.
हं. बरोबर.
आता कुठं जाऊ हे कळत नव्हतं.
हं.
फोन केला आकाश कुंभार सरांना, तर त्यांनी मला सांगितलं तुम्ही चुकीच्या ठिकाणी उतरला आहात.
बर.
आता घरा खिशात एवढं पेमेंटही नाही की मी ऑटो करेल. पाय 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 मी सा जवळजवळ बालेवाडी बस स्टँडचा लास्ट स्टॉप, तिथून मी स्टेडियमपर्यंत पाय पाय गेलो पहिल्या दिवशी.
बापरे बापरे.
आणि पाचचं टायमिंग होतं, मी साडेपाच पावणे सहाला स्टेडियमला पोहोचलो.
पोचलात.
बंद व्हायचं टायमिंग झालं होतं स्टेडियमचं, पण सर म्हणले ठीक आहे, झालं. तिथून मी स्टेडियममध्ये पाय पाय गेलो आत. मग मला आजूबाजूचं सराउंडिंग बघितलं, काहीतरी वेगळं वाटलं मला जीवनामध्ये. यार आलो आहे तर खरं, बघूयात खेळ कोणता आहे, रायफल शूटिंग. आता सरांनी मीटिंग घेतली, सात खेळाडूंची निवड झाली त्यामध्ये. सर म्हणले तुम्ही उद्या परत या.
बर. हं.
सर म्हणलं मी एवढ्या लांबून मला जरा अवघड वाटतंय, पण रायफल शूटिंग म्हणलं मला नाही जमणार सर, जड पाच सहा किलोची रायफल आहे ती, एअर रायफल म्हणजे माझ्यासाठी जड.
त्रास होतोय. कळलं. येस. हां. जमणार नाही. हं.
सर म्हणले तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही या.
हं.
ठीक आहे म्हणलं, मी विश्वास ठेवतो. सेकंड डेला परत मग मी मला सरांनी तीन साडेतीनचं टायमिंग दिलं, तर मी बारा वाजता घरातून निघालो. मग असंच विचारत विचारत आलो, तर मग मला हिंजवडीची बस भेटली, दोनशे आठ नंबरची बस आहे, हडपसरवरनं डायरेक्ट येते. तर मी त्या दिवशी पण चुकीच्या स्टॉपला उतरलो, मेन हायवेच्या स्टॉपला.
परत एकदा दुसऱ्यांना पण.
परत मला तीन किलोमीटर चालत यावं लागलं. चलो म्हणलं ठीक आहे, पोहोचलो.
हं.
मग सर म्हणले तुमचे डॉक्युमेंट्स द्या. माझं U D I D card असेल, माझं आधार कार्ड असेल, असे डॉक्युमेंट कलेक्ट केले सरांनी आणि तिथून हा प्रवास माझा सुरू झाला.
पहिली स्पर्धा केली, मग तेव्हा जे मेडल तुम्हाला मिळालं पहिल्या स्पर्धेमध्ये, त्याबद्दल काय सांगाल आणि तेव्हा काय भावना होत्या मग?
हं, हं. ओके.
आता पहिली स्पर्धा जिंकली आहे तर तेव्हा समाधान होतं का काय?
ॲक्च्युली मी दोन हजार बावीस साली ज्यावेळी अ, अविरत प्रयत्न केले, सप्टेंबर महिन्यापासून जी प्रॅक्टिस सुरू झाली आणि प्रॅक्टिसशिवाय कुठलाही खेळ सक्सेस नाही आहे.
बरोबर. साध्य होत नाही, सक्सेस.
ग्राउंडला जावंच लागतं आणि जोपर्यंत तुम्ही कुठलाही खेळ असेल तर त्याला मागं खूप सॅक्रिफाईस असतो, कष्ट असतात, जिद्द असते, चिकाटी असते, मेहनत असते आणि कोचचं मार्गदर्शन असतं.
बरोबर. कष्ट असतात. बरोबर.
ह्याच्याशिवाय तुम्ही कुठल्याही गेममध्ये मोठे नाही होऊ शकत. तर मी तीन महिने कंटिन्यू प्रॅक्टिस केल्यानंतर मला मऊ, इंदोर या ठिकाणी तिसरी राष्ट्रीय पूर्वस्पर्धा, म्हणजे याला झोनल म्हणलं जातं, जिल्हास्तरीयच्या वर झोनल स्पर्धा होतात, ती मी दोन हजार बावीस साली मऊ इंदोर या ठिकाणी खेळलो.
बरं. हं, हं, हं.
आणि त्यामधनं आम्ही मला वाटतं अकरा खेळाडू पुणे पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशनच्या माध्यमातून पहिल्यांदा त्या ठिकाणी गेलो. तर गेल्यानंतर डिसेंबर महिन्यात आमच्या स्पर्धा होत्या आणि पहिल्यांदा गेल्यानंतर डिजिटलवर प्रॅक्टिस फक्त एकच दिवस झाली होती माझी.
बरं. हं.
म्हणजे तो क्षण आठवतो की जो मी पेपर टार्गेटवर कंटिन्युअली तीन महिने शूटिंग केली आणि गन धरण्यापासून तर गन स्टँडवर रेज करण्यापर्यंत हा प्रवास असतो.
रेज करण्यापर्यंत.
ॲक्च्युली शूटिंगमध्ये दोन कॅटेगरीज होतात, एस एच वन की ज्यांचे पायापासून काही भाग प्रॉब्लेमॅटिक असतो त्यांना एस एच वन कॅटेगरीमध्ये केलं जातं आणि एस एच टू कॅटेगरी जी असते ती मेन आणि वुमेन या दोघं एकत्र खेळतात.
हं. हं. बरं. एकत्र खेळू शकतो.
हां, तर त्या कॅटेगरीमध्ये माझी निवड झाली होती. तर ते स्टँड एक असतं आमचं सपोर्ट स्टँड, ते टेबलला कनेक्ट असतं आणि त्याच्यावर ठेवून शूटिंग करायची असते आणि त्याच्यावर तुमच्या बॉडीच्या मुवमेंट्स स्प्रिंगवर ॲडजस्ट करून तुम्हाला खेळायचं असतं.
हं.
तर तिथं गेल्यानंतर आम्ही ज्यावेळी एक दिवसच शूटिंगची प्रॅक्टिस झाली डिजिटलवर, कॉम्प्युटराईज सिस्टम असते ज्याच्यावर तुमचा लगेच स्कोअर कळतो.
हं. बरं.
तुम्ही शूट केल्यानंतर तो शॉट टेनवर गेला आहे का इनर टेन गेला आहे, म्हणजे ten point two, ten point four तो एक दिवस केलं आणि मऊला गेलो, तिथं डिजिटलवरच होतं डायरेक्ट डायरेक्ट डिजिटलवरच झोनल.
अच्छा. हं. हं, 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 हं. डायरेक्ट कॉम्पिटिशन डायरेक्ट.
तर ती मॅच चाळीस शॉटची असते झोनल, राष्ट्रीय पूर्वस्पर्धा ही चाळीस शॉटची असते.
बर. बर.
त्याच्यामध्ये मला standing S H two position असते. त्याच्यामध्ये एक इव्हेंट असतो स्टँडिंग आणि एक असतो प्रोनचा इव्हेंट, दोन इव्हेंट होतात त्याच्यामध्ये.
बर.
तर त्या दोन इव्हेंटमध्ये मला एस एच टूच्या स्टँडिंग इव्हेंटमध्ये थ्री सेवन्टी थ्री पॉईंट्स मिळाले आणि आउट ऑफ फोर हंड्रेड, आणि त्याच्यामध्ये मला फोर्थ रँक आली.
क्या बात है!
तर तिथं मला मेडल नव्हतं मिळालं, पण चलो म्हणलं अनुभव आहे.
अरे वाह! बर. बरोबर.
तर सरांनी दोन्हीचे फॉर्म भरायला लावले होते आम्हाला. तर मी प्रोन पण खेळलो नेक्स्ट डेला.
अच्छा.
तर प्रोन मॅच खेळलो तर मला थ्री सिक्स्टी सेवन त्याच्यामध्ये मला ब्रॉन्झ मेडल मिळालं.
हं. क्या बात है!
आणि राष्ट्रीय पूर्व स्पर्धेमध्ये पहिला तो दोन हजार बावीसचा अनुभव आहे की जो मऊ आंबेडकर नगरमध्ये आर्मीची रेंज आहे तिथं मला पहिलं महाराष्ट्रासाठी झोनलचं राष्ट्रीय पूर्व स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल मिळालं.
खूप अभिमान वाटला असेल ना सर तेव्हा?
हो, ॲक्च्युली कधी विचारच केला नव्हता ना की यार ब्रॉन्झ मेडल मिळेल, म्हणजे मेडलसाठी तर खेळत नव्हतो.
विचारच केला नव्हता. बरोबर.
पहिल्यांदा फक्त अनुभव येईल की शूटिंग काय असतं, शूटिंगला इक्विपमेंट्स काय लागतात, कारण की आम्हाला त्याच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं.
अनुभव. इक्विपमेंट्स काय लागतात. काहीच माहिती नसताना. बरोबर.
आणि फक्त गन बघायला मिळतील, टेबल्स बघायला मिळतील, इक्विपमेंट्स बघायला मिळतील आणि ऑलिम्पिक प्लेयरला बघायला मिळेल, हा एक अनुभव होता.
हं. बरोबर. हं.
आणि ऑलिम्पिक प्लेयरला आणि हां त्याच्यातनं एक छोटासा एक अनुभव राहिला, पहिल्याच ह्याच्यामध्ये मी नॅशनल प्लेयर पण झालो, झोनलचा स्कोअर क्वालिफाय झालो.
अरे वाह! बर.
तर त्याच्यामध्ये नॅशनलला काही त्यांनी पॉईंट्स दिलेले असतात, तर माझा स्कोअर थ्री सिक्स्टीच्या वरच होता, त्यामुळं मग राष्ट्रीय स्पर्धेसाठी डायरेक्टली निवड झाली.
हं. नाईस. हं, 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 हं.
आणि तो क्वालिफिकेशनचा क्षण मला जीवनातला एक वेगळाच अनुभव झाला.
वेगळा अनुभव होता. बरोबर.
आणि विचार नाही केला आणि टॉप एट हे नाव पहिल्यांदा ऐकलं होतं जीवनात.
हं. हं.
तर मऊच्या ठिकाणी टॉप एट काय असतं मला कळलं नव्हतं, म्हणजे कधी अनुभवच नाही रायफल शूटिंगमध्ये टॉप एट असतात माहितीच नाही.
हं. माहितीच नव्हतं. बरोबर.
तर माहीत नसल्यामुळं मी माझं इक्विपमेंट सगळं पॅकअप केलं आणि ऑटोने निघलो इंदोरला जायला आमच्या हॉटेलवर. तर मी पोहोचायला आणि मला टॉप एटचा फोन यायला, तर टॉप एटला फोन आला, मला नाही कळलं काय आहे.
काय आहे? हो.
मी ठेवलं इक्विपमेंट आणि मला दोन तासांनी परत मॅच आहे त्याच दिवशी कळालं.
हं. हं, हं. हं.
टॉप एटची मॅच आहे म्हणून मला परत स्टेडियमला जावं लागलं, तिथून दहा चौदा किलोमीटर.
अच्छा, त्याच दिवशी, त्याच दिवशी.
हो. सर म्हणले तुम्ही आत्ताच्या आत्ता या.
हं.
मग एवढं मला दमल्यानंतर मी म्हणलं, सर म्हणले तुम्ही आत्ताच्या आत्ता निघा आणि लगेच ह्याला या.
हं. बरोबर.
पोहोचलो मी स्टेडियमला.
हं.
तर टॉप एट म्हणजे फायनल असते नॅशनल प्लेयर्समध्ये, जे टॉप एट माझी निवड झाली होती आणि मला माहीत नव्हतं की माझी निवड झाली आहे आणि ते कळालं थोडं लेट आणि लेट कळाल्यामुळं मलाही लेट कळाल्यामुळं मी लेट पोहोचलो.
त्यात तुमची निवड झाली होती. क्या बात है! हं. हं.
पण माझी फायनल साडेतीनच्या दरम्यान होती.
बरं.
तर तिथं तो खेळलो आणि पहिल्यांदा मला वाटतं ती एस एच टूची टॉप एटची फायनल झाली होती.
हं. क्या बात है! तेव्हा पण वेगळ्याच भावना आणि समाधान असेल.
मग वेगळ्याच भावना निर्माण झाल्या.
<chuckles>
पण काही अडचणी आल्या आणि ऑलिम्पिक टॉप प्लेयर सगळे होते, त्याच्यामध्ये मी खेळत होतो. एक वेगळाच अनुभव आला की जे ऑलिम्पिक प्लेयर आहे त्याच्याबद्दल बरोबर मी फर्स्ट टाईमच इम्प्रेस करतो आहे आणि त्यांना फेस करतो आहे.
क्या बात है! अनुभव होता. हं. हं, हं, हं.
तर तो एक टॉप एटमध्ये माझी एटच पोझिशन राहिली. पण वेगळा अनुभव आणि एक तो एक व्हिडिओ शूट झाला तिथं आणि महाराष्ट्राचं नाव टॉप एटमध्ये लागलं, त्याचा एका वेगळाच अनुभव आला.
वाह! आणि स्वतःचा अभिमान पण तेवढाच वाटला असेल.
स्वतःचा अभिमान वाटला आणि फर्स्ट ह्याच्यामध्ये एवढा मोठा काही मी स्कोअर करेल असं वाटलं नव्हतं, पण प्रॅक्टिसने मला एवढं मोठं माहिती नाही.
वाटलंच नव्हतं. म्हणजे अगदी रायफल पण घ्यायची माहिती नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी होतायत.
आणि पण मॅम एवढं आहे की practice makes man perfect.
अगदी. Perfect. Yes.
त्या दृष्टीने जर विचार केला तर त्याच्या मागचं कष्ट अपार कष्ट होतं. प्रवास असेल, म्हणजे सकाळी मी जर दहाला घर सोडलं आहे तर संध्याकाळी अकरा बारा वाजता घरी पोहोचलो आहे.
हं. बरोबर. सर, या सगळ्यात कुटुंब, मित्र आणि समाज ह्या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आपल्या प्रवासात.
हो, करेक्ट.
तर मग त्या तिन्ही गोष्टींबद्दल काय सांगाल? कशी तुम्हाला स साथ मिळाली? कुटुंबाची असेल, मित्रांची असेल, त्यातलं काही सांगता येईल तुम्हाला?
हां, ॲक्च्युली मॅम तसं जर विचार केला तर फॅमिलीने आईवडील नसल्यामुळं कधी मला विचारण्याचा प्रश्न नाही आला की तुम्ही काय करताय किंवा काय करतोयस तू.
हं.
फॅमिलीने मला फक्त सांगितलं की तू काय करतोय ते चांगलं कर फक्त. आणि मला एकच होतं की काहीतरी करायचं आहे. इमोशनल फायनान्शियल लॉसेस जसं तुम्हाला म्हणलं, ते एवढे काही झाले होते की त्यातनं बाहेर पडायचं होतं मला.
सर, जेव्हा पहिलं जे म्हटलं तुम्ही मेडल मिळालं, तेव्हा आई-वडील होते पाहायला?
हो, हो. नाही.
नव्हते.
म्हणजे आईचा जर प्रवास विचार केला तर माझी आई दोन हजार चार साली मी बारावीला होतो त्यावेळी एक्सपायर झाली.
अच्छा. ओके.
आणि वडील मी ज्यावेळी ग्रॅज्युएटला एक्झाम देणार त्याचवेळी माझे वडील एक्सपायर झाले. तर तो प्रवास तसा खडतर होता.
खडतर होता.
आणि तो म्हणजे प्रवासाचा विचार केला तर खूप वेगवेगळे अनुभव आले त्याच्यामध्ये. आणि भावांनी कधी म्हणजे असं नाही म्हणले की तुला, म्हणजे मला कधी गैर वाटलंच नाही.
हं. हं.
भाऊ आणि आई-वडील हे मोठ्या म्हणजे मोठी वहिनी असेल, भाऊ असतील, हे आई-वडिलांसारखेच आहेत.
आई-वडिलांसारखेच आहे.
आणि असं आपलं अध्यात्मही सांगतं. तर त्या अध्यात्माच्या दृष्टीने विचार केला तर मला फॅमिलीने फक्त कुठं जातो आहे, काय करतो आहे, तर मी एवढं सांगितलं, मी रायफल शूटिंग करतो आहे आणि स्टेडियमला जातो आहे, प्रॅक्टिसला जातो आहे.
हं.
आणि मित्रांचं म्हणताल तर हा एक ॲक्सिडेंट होता, जसं मी तुम्हाला सांगितलं, ॲक्सिडेंटली आलो होतो.
हं.
एक्स वाय झेड जो मित्र आहे तो आज नाही आहे तिथं, पण मी तिथं आहे. त्या मित्राने मला आणलं, पण तो नाही आहे तिथं. आणि रायफल शूटिंगमध्ये जर आणायचं म्हणलं तर पुणे महानगरपालिकेचे आणि पॅरा टार्गेट शूटिंगचे आभारच मानावे लागतील. पुणे महानगरपालिकेने आर्थिक पाठबळ दिलं आणि पॅरा टार्गेट शूटिंगने स्पर्धा ऑर्गनाईज केल्या, त्याच्यामध्ये आज मी या लेवलला पोहोचलेलो आहे.
दिलं. खूप छान.
आणि समाजात जर म्हणलं तर समाजात ज्यावेळी लोकांना मीडियामध्ये येतं, पेपर्सला काही बातम्या येतात, त्यावेळी लोकांना कळतं की एक्झॅक्टली हा व्यक्ती काय करतो.
हं. बरं. हं. कोण बरोबर.
तोपर्यंत समाज ह्या व्यक्तीपासून म्हणजे तसं म्हणलं तर अनभिज्ञ असतो, म्हणजे त्याला अंधारातच असतो.
बरं.
ज्यावेळी ते मीडियात येतं एखादं प्रकरण, त्याचवेळी समाजाला कळतं की हा.
बरोबर. बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो समाजात.
आत्ता सध्याला बघण्याचा दृष्टिकोन असा झाला आहे की मी राष्ट्रीय खेळाडू आहे आणि महाराष्ट्राला चं प्रतिनिधित्व करून आलेलो आहे.
रिप्रेझेंट करताय.
त्यामुळं लोकांच्या ज्या मागच्या भावना आहेत त्या नक्कीच चेंज झालेल्या आहेत, बघण्याचा दृष्टिकोन चेंज झालेला आहे.
क्या बात है!
आणि समाजात काही पॉलिटिक्सच्या बाबतीत जर विचार केला तर सामाजिक व्यासपीठावर एक वेगळी किंमत झालेली आहे आणि त्यामुळं एक गौरवास्पद म्हणल्यासारखं नक्कीच झालेलं आहे.
हं.
आणि यामुळं हा जो प्रवास आहे त्यामुळं मला सामाजिक क्षेत्रात पण खूप चांगलं रा हा राजकीय क्षेत्रात पण आहे आणि त्यामुळं आता सगळीकडे किंमत वाढली आहे.
आवड आहे करायची. अरे वाह! किंमत वाढली आहे. बरोबर.
जी दिव्यांग खेळाडूची किंमत आत्ता आहे ती थोडीशी वाढल्यागत वाटते.
हं.